आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी उभे असलेल्या तुम्हा प्रत्येकाला आमचा मनापासून नमस्कार. मी माझ्या नात्यांमध्ये प्रामाणिक आहे. मी माझ्या नात्यांमध्ये प्रामाणिक आहे. माझे नातेसंबंध शांततापूर्ण आहेत. माझे नातेसंबंध शांततापूर्ण आहेत. माझ्या प्रेमामुळे नाते अजून घट्ट होत आहेत. माझ्या प्रेमामुळे नाते अजून घट्ट होत आहेत. मी प्रत्येक व्यक्तीचा आणि नात्यांचा आदर करतो आहे. मी प्रत्येक व्यक्तीचा आणि नात्यांचा आदर करतो आहे. माझे नातेसंबंध माझं आयुष्य समृद्ध करत आहेत. माझे नातेसंबंध माझे आयुष्य समृद्ध करत आहेत. मी प्रेमळ आणि मैत्रीपूर्ण नातेसंबंध सहज आकर्षित करतो आहे. मी प्रेमळ आणि मैत्रीपूर्ण नातेसंबंध सहज आकर्षित करतो आहे. मी सर्वांशी समजूतदारपणे संवाद साधतो. मी सर्वांशी समजूतदारपणे संवाद साधतो. मी इतरांच्या मताचा, दृष्टिकोनाचा आदर करतो आहे. मी इतरांच्या मताचा, दृष्टिकोनाचा आदर करतो आहे. मी सर्वांना आनंद आणि प्रेम देतो आहे. मी सर्वांना आनंद आणि प्रेम देतो आहे. माझे नातेसंबंध दिवसेंदिवस मजबूत होत आहेत. माझे नातेसंबंध दिवसेंदिवस मजबूत होत आहेत. मी नवीन लोकांची ओळख वाढवण्यासाठी कायम उत्सुक असतो.
मी नवीन लोकांशी ओळख वाढवण्यासाठी कायम उत्सुक असतो. मी सकारात्मक ऊर्जा असलेल्या लोकांना सहज आकर्षित करतो. मी सकारात्मक ऊर्जा असलेल्या लोकांना सहज आकर्षित करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी अमूल्य आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी अमूल्य आहे. नात्यातल्या आनंदासाठी आणि शांततेसाठी मी प्रयत्नशील आहे. नात्यातल्या आनंदासाठी आणि शांततेसाठी मी प्रयत्नशील आहे. मी प्रत्येकाशी प्रेमाने जोडलेलो आहे. मी प्रत्येकाशी प्रेमाने जोडलेलो आहे. माझ्या आयुष्यातील प्रेमळ नातेसंबंधांसाठी मी आभारी आहे. माझ्या आयुष्यातील प्रेमळ नातेसंबंधांसाठी मी आभारी आहे. प्रेम, आनंद आणि शांतता माझ्या प्रत्येक नात्यामध्ये परावर्तित होते. प्रेम, आनंद आणि शांतता माझ्या प्रत्येक नात्यामध्ये परावर्तित होते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीची मी काळजी घेतो आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीची मी काळजी घेतो आहे. माझ्या प्रिय व्यक्तींना मी ते जसे आहेत तसे स्वीकारतो आहे. माझ्या प्रिय व्यक्तींना मी ते जसे आहेत तसे स्वीकारतो आहे. माझ्यासोबत जोडले गेलेला प्रत्येकजण आनंद आणि प्रेम अनुभवतो आहे. माझ्यासोबत जोडले गेलेला प्रत्येकजण आनंद आणि प्रेम अनुभवतो आहे. मी नात्यांनी खरोखरच समृद्ध आहे. मी नात्यांनी खरोखरच समृद्ध आहे.
आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.